अर्धापूर शहरातील प्रज्ञा बोधविहारात तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीची भिक्खू संघाच्या उपस्थितीत प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आली. प्रज्ञा बोधविहारासाठी सखुबाई दत्ता कांबळे यांच्या स्मरणार्थ कल्पना सुभाष काटकांबळे यांनी भव्य अशी मूर्ती दान स्वरूपामध्ये दिली आहे. तथागत गौतम बुद्धाच्या भव्य मूर्तीची मिरवणूक तामसा रस्त्यावरील महात्मा बसवेश्वर चौकातून सुरुवात झाली. ही मिरवणूक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, पोलीस ठाणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, हनुमान मंदिर, लहुजी नगर या मार्गाने जाऊन प्रज्ञा बोध विहारात सांगता झाली. या बोध विहारात पूज्य भंते डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो व भिक्खू संघाच्या उपस्थित प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी त्रिशरण पंचशील बौद्ध वंदना पठण करण्यात आले. पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अर्धापूरचे नगराध्यक्ष प्रवीण देशमुख, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, लोकप्रिय नगरसेवक सोनाजी विठ्ठलराव सरोदे अर्धापूरकर, माजी नगराध्यक्षा सौ प्रणिता उमाकांत सरोदे, नगरसेवक व्यंकटी राऊत, नगरसेवक नामदेव सरोदे, माजी नगरसेवक पंडितराव लंगडे, ज्येष्ठ समाजसेवक गोपालजी पंडित सेठ, मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष गुणवंत भाऊ वीरकर, सामाजिक कार्यकर्ते गजानन भाऊ मेटकर, सदाशिव भाऊ गायकवाड, प्राध्यापक व्यंकटी माटे, राजेंद्र सांबळे सर, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक सूर्यकांत कांबळे, बबनराव लोखंडे, राज गुंजकर, रुपेश कुमार परतवाग, विजय काटकांबळे, विश्वजित डोंगरे, इंजिनियर मितांशू सावंत, बोधाचार्य जनार्दन जमदाडे, विजय गोडबोले, माजी नगरसेवक प्रकाश सरोदे, किशोर अटकोरे, भगवान गायकवाड, मुन्ना कंधारे, हंसराज काटकांबळे, जयंती मंडळाचे अध्यक्ष तथा आयोजक उमाकांत उर्फ उमेशभाऊ सोनाजी सरोदे यांनी विशेष परिश्रम घेतले. विल्हास सरोदे, केशव कोले, दीपक पाईकराव, यादव सोनटक्के, अनिल चावरे, नागसेन वाघमारे, पत्रकार गुणवंत सरोदे, उपाध्यक्ष भारत कांबळे, चंद्रकांत भालेराव, जयभीम सरोदे, संतोष एंगडे, अनिल चावरे, नागसेन वाघमारे, संदीप सरोदे, विलास सरोदे, विकास सरोदे, अनिल सरोदे, किरण सरोदे, सुनील लोणे, बिजू साबळे, प्रदीप सरोदे, त्रिरत्न सरोदे, सुरेंद्र सरोदे, मैनावती सरोदे, सारीपुत्र सरोदे, उज्ज्वला सरोदे, अंजली शिरसाट, माया सरोदे, नीता कांबळे, अश्विनी सरोदे, शुभांगी सरोदे, आशा मगरे, माया पाईकराव, मंजू जोंधळे, पंकज सरोदे, आकाश सरोदे, सदाशिव सरोदे, शुभम सरोदे यांनी परिश्रम घेऊन गौतम बुद्धाच्या मूर्तीची व शहरातील शिस्तबद्ध मिरवणुकीने सर्वांचे लक्ष वेधले होते. प्रज्ञा बोधविहारासाठी कल्पना सुभाष काटकांबळे यांनी भव्य मूर्ती दान दिल्यामुळे सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Katvā me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa ahaṃ bhante katvā sīlaṃ detha me bhagavato arahato sammāsambuddhassa. 3 वेळा. Buddhaṃ abhivādemi. Bhagavatā dhammo dhammaṃ namāmi. Supaṭipanno saṅgho namāmi.
Sīlaṃ ñātīnaṃ hontu sukhitā hontu ñātayo. Ñātīnaṃ hontu sukhitā hontu ñātayo. Idaṃ no ñātīnaṃ hontu sukhitā hontu ñātayo. Yathā vārī.
Subhash Katkamble, सामाजिक कार्यकर्ता, नांदेड. माझ्या मामी आणि सासूबाई स्मृतिशेष सखुबाई दत्ता कांबळे अर्धापूरकर यांच्या स्मरणार्थ मी तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती प्रज्ञा बोधविहार, डॉक्टर आंबेडकर नगर, अर्धापूर या ठिकाणी दान केलेली आहे. या निमित्त या कार्यक्रमासाठी या अर्धापूर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष प्रतिनिधी माननीय प्रवीणजी देशमुख साहेब, माजी नगराध्यक्ष छत्रपतीजी कानोडे सर, माजी नगरसेवक व्यंकटराव राऊत सर, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष गुणवंत वीरकर आणि मेटकर पत्रकार साहेब आणि सर्व आमचे नांदेडवाले सर्व नातेवाईक. या ठिकाणी आमची एक इच्छा होती, कारण माझ्या हे सासरवाडी आहे आणि मामाचं घर आहे. या ठिकाणी हे विहारामध्ये गेल्या अनेक वर्षापासून राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या प्रयत्नातून एवढं भव्य दिव्य तालुक्याच्या ठिकाणी हे विहार उभं आहे, पण या ठिकाणी मूर्ती बसत नव्हती. मला वाटलं की या निमित्तानं आपण आपल्या सासूबाईच्या मामीच्या स्मरणात या ठिकाणी आम्ही हे दान केलेले आहे. दान यांनी स्वीकारल्या, परवानगी दिली सर्व इथल्या नेते, त्याच्याबद्दल मी त्यांचे काटकांबळे परिवाराचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि पूजनीय भदंत यम सत्यपाल महाथेरो, बावरेनगर, नांदेड यांनी सुद्धा भिक्खू संघासह या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा या ठिकाणी मी त्यांना सुद्धा याचना करतो, त्यांची उपस्थिती या ठिकाणी राहिलेली आहे. आणि काटकांबळे परिवाराच्या वतीनं आपण या ठिकाणी पवित्र असं जे काही खीरदान आहे, हे खीरदान या ठिकाणी आम्ही ठेवण्यात आले आहे. या भागाचे लोकप्रिय नगरसेवक आमचे मोठे बंधू सोनाजीदादा सौदे यांनी सुद्धा त्यांच्या जे पप्पू नावाचा जे मुलगा कालवत झाला त्यांच्यावरती सुद्धा या ठिकाणी भोजनदान ठेवलेलं आहे. सर्वांनी या भोजनदानाचा लाभ घ्यावाची या ठिकाणी विनंती करतो. आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंती मी तमाम अर्धापूरवासियांना माझ्या परिवाराच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.
सौ कल्पना सुभाष काटकांबळे यांनी आपला जे भगवान गौतम बुद्धाची मूर्ती दान दिली आहे, त्याबद्दल आम्ही अर्धापूर शहराच्या शहरवासियांतर्फे, मी जयंती मंडळाचा अध्यक्ष नात्यानं त्यांच्या सहपत्नी सहपरिवाराचा आम्ही सत्कार करू इच्छितो. त्यासाठी त्यांचा परिवार समोर यावा, आम्ही त्याचा सत्कार करणार आहोत. त्यानंतर हे संघरत्न पप्पू सरोदे यांच्या स्मरणार्थ जी मूर्ती दिसायली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, हे चैत्यभूमी आणली आहे. ते आज रोजी मी ती मूर्ती इथं प्रज्ञा बोधविहारामध्ये ठेवणार आहे, ती पण दान देणार आहे. भगवान बुद्धाची मूर्ती दिली म्हणून कल्पना सुभाष काटकांबळे यांच्यातर्फे खीरदान आहे आणि आम्ही ही मूर्ती बाबासाहेबांनी दिल्याबद्दल माझे वडील लोकप्रिय नगरसेवक सनक सरोदे यांच्यातर्फे भोजनदान दिले जात आहे. तरी आपण कार्यक्रम संपल्यानंतर प्रज्ञा बोधविहाराच्या या हॉलमध्ये भिक्खू संघाला भोजनदान व खीरदान केल्या जाईल. त्यानंतर तिथं बसून राहायचं, मग महिला मंडळाला दिल्या जाईल आणि महिला मंडळानंतर सर्व तरुणांना त्या भोजनाचा आस्वाद घेऊन आपण हे जागा सोडावी. तत्पूर्वी मी काटकांबळे परिवार त्यांचा सत्कार करतो.
Sir, sir, sir.
साधू, साधू.
श्रामणेर संघ उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, आज भगवान बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे, तेव्हा आपण सर्वांनी हात जोडावं. या ठिकाणी मूर्ती स्थापनेची गाथा म्हणावी. हात जोडावे सर्वांनी. बुद्धबिंबं देव मनुस्सेहि पूजेन्तु. अस्मिं विहारे पतिट्ठापेमि. इदं मे पुय्यं बोधियानं पटिलाभाय सवन्ततु. इदं बुद्धबिम्बं सब्बेहि देवमनुस्सेहि पूजेन्तु. इमस्मिं विहारे पतिट्ठापेमि. इदं मे पुय्यं बोधियानं पटिलाभाय सवन्ततु. इदं बुद्धबिम्बं सब्बेहि देवमनुस्सेहि पूजेन्तु. इमस्मिं विहारे पतिट्ठापेमि. इदं मे पुय्यं बोधियानं.
ही आपण बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापनेची गाथा म्हटलेली आहे.
मी प्रवीण सखारामजी देशमुख, नगराध्यक्ष प्रतिनिधी, अर्धापूर. आज अर्धापूर शहरामध्ये अर्धापूरतील आंबेडकर नगरमधील जे बुद्ध विहार आहे, या बुद्ध विहाराचे पहिल्यांदा मी माननीय अशोकराव चव्हाण साहेबाचे आभार मानतो, जे एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठं बुद्ध विहार इथं निधी उपलब्ध करून दिला आणि त्याची आज पूर्तता माननीय आमचे लोकप्रिय नगरसेवक नांदेडचे काटकांबळे सर यांनी आज त्या बुद्धविहाराला पूर्ण करण्या म्हणजे पूर्ण रूप येण्यासाठी आपले गौतम बुद्ध या
बुद्धाची मूर्ती.
हा, बुद्ध मूर्तीचा इथं दान देऊन इथं दान दिली, त्याबद्दल मी त्यांचेही खूप आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं माननीय सॉरी आपले घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा व महात्मा ज्योतिराव फुले यांच्याही पुतळ्याचा येणाऱ्या या 2-3 महिन्यामध्ये इथं स्थापना होणार आहे. आणि या दोन्ही तिन्ही कार्यक्रमाचं खरंच या अर्धापुरामध्ये वैभव निर्माण झालं. आणि मी या कार्यक्रमानिमित्त सर्व समाज बांधवांना मी पुन्हा या बौद्ध पौर्णिमेनिमित्त शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.